128 कोटी रुपयाची जी भूमिगत गटार योजना ही ही कुठेच कुणाला सापडेना. आमच्याच कार्यकर्त्यांनी आता ते सांगितले की 128 कोटीची योजना चोरीला गेली आहे आणि ती योजना भूमिगत गटारे भूमिगत झालेली आहेत. एकाही घराचं कनेक्शन त्या भूमिगत गटार या योजनेला मिळालेलं नाही. लोकांच्या
नमस्कार, आज आपण फलटणमध्ये आलो आहोत आणि कशा पद्धतीने इथला रणसंग्राम मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे, काटेची टक्कर महायुतीमध्ये दिसून येत आहे. कशाप्रमाणे अभद्र युती या फलटणमध्ये दिसून आली, नगर परिषदेच्या माध्यमातून आपण दस्तूरखुद्द माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. दादा, काय सांगाल तुम्ही, गेल्या 35 वर्षाचा विकास आणि आत्ताचा विकास काय वाटते तुम्हाला, परिवर्तन होणार का?
परिवर्तन होणार ही काळ्या दगडावची रेग आहे. फलटणमध्ये कधी तुम्ही असं बघितलं नसेल की आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनाही माहिती नसेल की ह्या फलटणकरांनी त्यांची शिवसेनेला काँग्रेसला जोडलेलं आहे. अशा प्रकारची युती कुठंच झालेली नाही महाराष्ट्रात. अशी अभद्र युती ह्या पद्धतीची त्यांनी करून दिलेली आहे लोकांनी. ह्यांनी एका वर्षात चार पक्ष बदलून झाले यांचे. दोन वेळा घड्याळात आले, दोन वेळा घड्याळात गेले, तुतारीत गेले, तुतारीत आले, मध्ये भाजपत जायचं म्हणायला लागले, तिकडे जाऊन आले आणि आता ते शिंदे साहेबांकडे गेले. कुठं नाही तर अशी परिस्थिती. 35 वर्ष फलटणमध्ये अतिशय गलिच्छ कारभार झालेला आहे. 128 कोटी रुपयाची जी भूमिगत गटार योजना ही ही कुठेच कुणाला सापडेना. आमच्याच कार्यकर्त्यांनी आता ते सांगितले की 128 कोटीची योजना चोरीला गेली आहे आणि ती योजना भूमिगत गटारे भूमिगत झालेली आहेत. एकाही घराचं कनेक्शन त्या भूमिगत गटार या योजनेला मिळालेलं नाही. लोकांच्या पैशाचा सत्यानाश झाला, लोकांच्या विश्वासाचा सत्यानाश झाला आणि निश्चितपणे यावेळेस तुम्हाला या फलटण तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि या ठिकाणी राष्ट्रवादी अजितदादा गट यांचे उमेदवार बहुमताने निवडून आलेले दिसतील.
याच माध्यमातून प्रचंड प्रमाणात लोकांना असं वाटतंय की रामराजे नाईक निंबाळकर हे कुठंच दिसून येत नाही. कालच्या प्रचार सभेतही त्यांचा नारळ फोडला गेला, त्यातही दिसून आले नाहीत. का असे लपून राहत असावे, तुमचं काय मत आहे?
ते घरात बसून दोन भावांना आणि पुतण्याला आणि पोराला पक्ष बदलायला होतात. त्यांना दर दर 3 महिन्याला पक्ष बदलून कुठं काय मिळतंय काय, एवढाच कार्यक्रम त्यांचा चाललेला आहे. आणि घरात बसून आमदारकी वाचवायची हा कार्यक्रम आहे. बाकीच्यांना दानाला द्यायचं आणि घरात बसून आमदारकी. आता एका वर्षामध्ये घरात बसून किती पक्ष प्रवेश केले आणि किती वेळा ज्या पक्षाचे आमदार आहेत राष्ट्रवादीचे अजितदादा पवार त्यांच्याबरोबर गद्दारी केली, जनता मोजल्याशिवाय राहणार नाही.
तुम्हाला एक प्रश्न होता की कशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात आपण घड्याळाचे प्रतिनिधित्व करता, या माध्यमातून तसं पाहिलं तर दस्तूर खुद्द श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर या पक्षात जाणार, त्या पक्षात जाणार, अचानक धनुष्यबाण त्यांनी हातात घेतलं, या मागचं गूढ काय असू शकतं? तुम्हाला एक लोकप्रतिनिधी म्हणून काय वाटतं?
धनुष्यबाण त्यांचं घेण्याचा उद्देश एकच आहे की त्यांनी घेतलं नाही, ते अजून टेक्निकली आमच्या पक्षात आहे, पण प्रॅक्टिकली कधीच आमच्या पक्षात नव्हते. हा एकच आमदार महाराष्ट्रातला असा आहे की टेक्निकली आणि प्रॅक्टिकली. प्रॅक्टिकली म्हणजे आमच्या चिन्हावरच्या माणसांना कधी मदत केली नाही. आमचे आमदार घड्याळवर राहिले तरी त्यांना मदत केली नाही. आज आमच्या पक्षातले नगरसेवक घड्याळवर उभा राहिले त्यांनाही मदत करत नाहीत. आणि घरात बसून त्यांनी 3 इलेक्शन केलेत, खासदारकी केली, आमदारकी केली आणि आता नगर अध्यक्षाचे इलेक्शन करतात.
आमदार साहेब, तुम्हाला एक प्रश्न होता की या माध्यमातून की दस्तूर खुद्द रामराजे नाईक निंबाळकर आपल्याच पक्षात आहेत, परंतु तुम्हाला कधी विचारात घेतात का ते, किंवा तुमच्या कुठल्या स्टँडिंग कमिटीच्या मिटिंगला वगैरे असतात का, काय थोडं?
आता पत्रकार बंधूंनाच हा प्रश्न माहीत आहे खरं, मी सांगण्यापेक्षा आपल्याला सगळीच गोष्ट माहिती आहे. ते पक्षात माझ्या असतात पण आमच्या बरोबर कधीच नसतात. आता शिवरूपराजेंनी आमच्या तालुका अध्यक्षांनी सांगितलं की ते कधीच पक्षाची भूमिका, पक्षाबरोबर राहण्याची भूमिका त्यांनी घेतली नाही. पक्षाचं पद भोगायचं काम मात्र ते नक्की करतात.
लपून का राहतात? तुमचं काय मत आहे एक आमदार म्हणून? या
त्यांनाच विचारलं पाहिजे ते का लपतात, त्यांना का बाहेर पडू शकत नाहीत, राष्ट्रवादी बरोबर आमच्या बरोबर का काम करू शकत नाहीत. आता आमचे नगरसेवक जवळजवळ 8-9 नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आहेत. मी आमदार आहे, आमदारकीच्या इलेक्शनला का ते माझ्याबरोबर प्रचाराला बाहेर पडले नाहीत, त्यांना विचारा जरा तुम्ही.
आता तुम्हाला शेवटचा प्रश्न आहे, आपलं या मध्ये निवडणुकीमध्ये विकासाचं विजन काय? प्रचंड प्रमाणात यावर्षी पाऊस पडला, रस्त्यांचा अक्षरशः दुरावस्था आहे फलटणच्या परिसरात किंवा फलटणमध्ये, थोडक्यात काय विकासाचं विजन राहील या माध्यमातून?
आता निवडणुकीला जाण्यापूर्वीच जवळपास या वर्षाच्या आसपास 125 कोटी रुपयाची कामं फलटण नगरपालिकेमध्ये मंजूर करून आणली. 75 कोटी रुपयाचा त्यातला एकच रस्ता आहे आणि बाकी छोटे मोठे रस्ते, नवीन नाट्यगृह, तारांगण, सिटी हॉस्पिटल, महिलांसाठी जिम, हे सगळे मंजुरी, ST stand, त्याच्या ST stand आता मंजुरी येईल, पण बाकी सगळ्याच्या मंजुरी आलेल्या आहेत आणि ST स्टँडची मंजुरी अजितदादा लवकरच देत आहेत.
आपल्या माध्यमातून हे कामं विकासाची विजन म्हणून आपण आणि
125 कोटी रुपयाची कामं झालेली आहेत. 30 वर्षाच्या काळात मिळून सुद्धा एवढी कामं नाही झाली, एवढी कामं फलटणमध्ये विकासाला मंजूर झालेली आहेत एका वर्षाच्या अंतरात. अजून नगरपालिका आलेली नाही.
परवा दिवशी प्रचाराचा नारळ फोडत असताना दहशत दहशत हा मोठ्या प्रमाणात फलटणमध्ये वेळोवेळी वापरण्यात आलेला एक शब्द आहे. काय दहशतीचा व्याख्या काय असू शकते आपल्या माध्यमातून?
काय झालंय, आम्ही आमदार साहेब शिवरूप राजे त्या ठिकाणी येत असल्यामुळं त्यांना दहशत करायची सवय आहे. आता काल त्यांचे माजी आमदार बोलले की आम्हीच दहशत आणि आम्हीच शिवसेना म्हणजेच दहशतवादी. तर आम्ही काय वेगळं सांगणार, त्यांना दहशत करायला मिळत नाही. जनतेने आमदार साहेबांच्या निवडणुकीमध्ये त्यांना जवळपास 73-74% मतदान दिलं आणि मला 76%पेक्षा जास्त मतदान मला लोकसभेला दिलं. जे लोकांचं प्रेम एका साईडला आणि दहशत करणारे लोक एका साईडला, हे अशी फलटणचं आत्ता वातावरण दिसतं. निश्चितपणे तुम्हाला जनता या येणाऱ्या 3 तारखेला तुम्हाला कळेल की खरा दहशतवादी कोण.
आपल्याबरोबर होते या मतदारसंघाचे माजी खासदार दस्तूरखुद्द रणजितसिंह नाईक निंबाळकर या माध्यमातून त्यांनी सांगितलं की कशा पद्धतीने श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या प्रखर अशी टीका केली आणि या माध्यमातून आपण जाणून घेतलं. Cameraman Ashish Mukundraj Kakade, news today, Phaltan.